माजी मंत्री आणि विद्यमान आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवारी चार वाजता अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने शेतकरी व सभासदांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बैलजोडी असणाऱ्या शेतकरी सभासदांना बाजार समितीतर्फे बैलांचा साज वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात येणार आहे. आमदार पाटील यांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात साज वाटप होणार आहे. तसेच आमदार पाटील यांची शैक्षणिक साहित्याने तुला करण्यात येणार असून या शैक्षणिक साहित्याचे वाटप तालुक्यातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना करण्यात येणार आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीने छप्पन्न मापाडी कामगारांसाठी लॉकरची सुविधा उपलब्ध करून दिली असून मापाडी यांना आमदार पाटील यांच्या हस्ते लॉकरच्या किल्ल्या सुपूर्द केल्या जाणार आहेत. तरी सात जुलै सोमवार रोजी दुपारी चार वाजता शेतकरी सभासद बंधू आणि आमदार अनिल पाटील प्रेमी कार्यकर्त्यांनी बाजार समितीत उपस्थित राहावे असे आवाहन सभापती अशोक पाटील, उपसभापती सुरेश पाटील व संचालक मंडळ यांच्याकडून करण्यात आले आहे.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या तालुक्याचे लाडके आमदार, माजी मंत्री, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय अनिल दादा यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या आमच्या सभापती या नात्याने आणि आमच्या सगळ्या संचालकांच्या वतीने आणि तालुक्यातील असंख्य सगळ्या कष्टकरी शेतकऱ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्या या नेत्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये सतरावी, विभागात तिसरी आणि जिल्ह्यात प्रथम क्रमांक अशा या नावलौकिक असलेल्या बाजार समितीची विकासाची ज्यांनी पायाभरणी केली अशा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उद्या चार वाजता सोमवारी तालुक्यातील शेतकरी सभासदांसाठी एक बैलपोळ्याचा साज वाटपाचा शुभारंभाचा कार्यक्रम आदरणीय आमदारांच्या हस्ते होणार आहे. तर मी आव्हान करतो तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना की त्यांनी याचा लाभ घ्यावा आणि उद्या पाच वाजता साडेचार वाजता या ठिकाणी बाजार समितीमध्ये हजर राहावा. आणि याच निमित्ताने अजून दादांच्या शैक्षणिक साहित्याचा तुला या ठिकाणी होणार आहे आणि त्याच्या निमित्ताने आपल्या तालुक्यातील गरीब शेतकऱ्यां गरीब विद्यार्थ्यांसाठी त्याचा लाभ दिला जाईल असा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत. तरी सर्वांनी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
दुचाकीवरून देशी विदेशी कंपनीचा अवैधरित्या दारूसाठा घेऊन जाणाऱ्या जानवे येथील पंचवीस वर्षीय तरुणाला अटक केली असून त्याच्याकडून त्रेचाळीस हजार दोनशे पंचावन्न किमतीचा दारूसाठा जप्त केला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते यांच्या पथकाने अमळनेर शहरातील धुळे रोडवर एच पी गॅस गोडाऊन समोर शनिवारी साडेचार वाजता केली. निलेश अशोक पाटील हा मोटरसायकलवरून देशी विदेशी कंपनीचा दारूसाठा कोणताही परवाना नसताना घेऊन जात होता. त्यामुळे सर्व साठा जप्त करण्यात आला. त्याने हा माल एन एस टिल्लूमल यांच्या सुभाष चौक येथील वाईन शॉप दुकानावरून आणल्याचे सांगितले. Police constable Hitesh Prakash Behere, Pramod Raghunath Bagade, Shekhar Devidas Salunkhe, Ganesh Kishor Patil यांच्या पथकाने ही कारवाई केली. अमळनेर शहरातील ख्यातनाम श्री मंगळग्रह मंदिरात आषाढी एकादशी निमित्त भाविकांची मांदियाळी बघावयास मिळाली. आषाढी एकादशी निमित्त लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीने पंढरपूरला जातात. मात्र काही भाविक विविध अडचणींमुळे विठुरायाच्या भेटीला जाऊ शकत नाहीत. त्यांचा भक्तिभाव जाणून येथील श्री मंगळग्रह मंदिरात आकर्षक सजावट करून श्री मंगळग्रह देवतेला विठुरायाचे रूप दिले होते. हे रूप डोळ्यात साठविण्यासाठी अमळनेरसह चोपडा, धरणगाव, पारोळा, शिरपूर, धुळे आदी तालुक्यांतील भाविकांनी श्री मंगळग्रह मंदिरात दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. त्यामुळे मंदिर परिसराला अगदी यात्रेचे स्वरूप आले होते. श्री मंगळग्रह मंदिरातील गाभाऱ्यातील श्री मंगळग्रह देवतेसोबतच श्री भूमिमाता व श्री पंचमुखी हनुमान यांच्या मूर्त्यांभोवती आकर्षक सजावट करण्यात आली होती. शिवाय तुळसाई बागेतील कारंजा सर्वांना मोहित करत होता. त्यामुळे मंदिर परिसरात नवचैतन्य व भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. अनेक भाविकांनी श्री मंगळग्रह मंदिर परिसरातील नैसर्गिक वातावरणात उपवासाच्या पदार्थांचा आनंद लुटला. शिवाय काही भाविकांनी आषाढी एकादशीचा मुहूर्त साधत पूजा अभिषेकही केला. आषाढी एकादशी निमित्त मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे दरवर्षीप्रमाणे रविवारी श्री मंगळग्रह मंदिर ते संत सखाराम महाराज वाडी संस्थानपर्यंत दिंडी काढण्यात आली. दिंडीत सजविलेल्या पालखीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मूर्ती होती. दिंडी मार्गात श्री मंगळग्रह मंदिराचे सेवेकरी तसेच पुरोहितांनी टाळ व विविध वाद्यांच्या गजरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा अभंग म्हटला.
दिंडी मार्गात भाविकांनी नृत्य व फुगडीचा मनमुराद आनंद घेतला. मंदिराच्या विश्वस्त जयश्री साबे, मंगळग्रह सेवा संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ॲडव्होकेट आर जी चव्हाण, सेवेकरी आर टी पाटील यांच्यासह मंदिराचे सेवेकरी व भाविक पायी दिंडीत सहभागी झाले. जळगाव लोकसभा खासदार स्मिताताई वाघ यांना अमळनेर रेल्वे यात्री मंचतर्फे अमळनेर रेल्वे स्थानकावर चार महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांचे थांबे देण्याबाबत निवेदन सादर करण्यात आले. त्यात पुढील रेल्वे गाड्यांचा समावेश आहे: प्रेरणा एक्सप्रेस, पुरी ते अहमदाबाद एक्सप्रेस, वाया ब्रह्मपूर एक्सप्रेस, तांबरम ते जोधपूर साप्ताहिक एक्सप्रेस आणि चेन्नई सेंट्रल ते भगत की कोठी एक्सप्रेस या गाड्यांचा समावेश आहे. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष योगेश महाजन, अयाज बागवान, अनीस खाटीक, डॉक्टर इम्रान अली शाह उपस्थित होते. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, गटविकास अधिकारी एन आर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे खुर्द येथे गावातील किशोरवयीन पंधरा मुलींची स्नेही बालिका पंचायतची स्थापना करण्यात आली आहे. त्या पंधरा मुलींमधून गायत्री विनोद पाटील हिची सरपंचपदी तर लीना प्रमोद पाटील हिची उपसरपंचपदी निवड करण्यात आली आहे. यांच्या नेतृत्वाखाली स्नेही बालिका पंचायतीतर्फे गावात विविध उपक्रम राबवले जात आहेत. कन्या बँक, वृक्षारोपण, दारूबंदी, शाळेसाठी आर ओ प्लांट, मुलींसाठी पोस्ट ऑफिस किंवा बँकेत एफ डी करणे, मुलींसाठी पौष्टिक आहाराचे वाटप ग्रामपंचायतच्या माध्यमातून करणे, कुमारवयीन मुलींचे आरोग्याची काळजी घेणे, मुलींसह महिलांच्या आरोग्य सुविधांबाबतचे कॅम्प घेणे, लोकसहभागातून पाणी अडवण्यासाठी प्रयत्न करणे असे उपक्रम राबविले जात आहेत. त्यांना गावच्या लोकनियुक्त सरपंच वर्षा युवराज पाटील, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय भोसले, सामाजिक कार्यकर्ते युवराज पाटील सहकार्य करीत आहेत. एकंदरीत गावचा कारभार स्नेही बालिका पंचायत पाहत असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अमळनेर शहरातील जी एस हायस्कूलमध्ये शिक्षक पालक संघाची सभा घेण्यात आली असून त्यातून नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यात उपाध्यक्षपदी दत्तात्रय धनराज पवार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक तथा पालक शिक्षक संघाचे अध्यक्ष व्ही एम पाटील, उपमुख्याध्यापक A D Bhadane, S R Shingane, P S Katkar उपस्थित होते. यावेळी पालक शिक्षक संघाची दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक वर्षाची कार्यकारिणीची निवड करण्यात आली.
यावेळी पालकांनी काही मार्गदर्शक सूचना मांडल्या. शाळेच्या गुणवत्ता वाढीसाठी राबविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांवर यावेळी सखोल चर्चा झाली. यावेळी पालक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन शिक्षक प्रतिनिधी आर जे पाटील यांनी केले, तर आभार राहुल जगतराव पाटील यांनी मानले. आषाढी एकादशी निमित्त अमळनेर शहरातील स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये विठ्ठल भक्तीचा अद्भुत उत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण शाळा जणू एक छोटंसं पंढरपूरच बनली होती. शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध संतांचे रूप धारण केले होते. विठ्ठल रुक्माईचे रूप घेतलेल्या विद्यार्थ्यांनी सुंदर नृत्य सादर केले. काही विद्यार्थ्यांनी संत नामदेवांचे जीवनावरती आधारित नाटिका सादर केली. यावेळी वाडी चौकातील वेधशाळेतील विद्यार्थ्यांनी रिंगण घातले. मुख्याध्यापक विनोद अमृतकर सर यांच्या मार्गदर्शनात हा उत्सव साजरा करण्यात आला. अमळनेर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून ह्या भुरट्या चोरांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी होत आहे. पिंपळे खुर्द शिवारातील राजेंद्र मनसाराम पाटील यांच्या शेतातील विहिरीवर लावलेली चार हजार पाचशे रुपये किमतीची टेक्स्मो कंपनीची मोटार अज्ञात चोरट्याने लंपास केली, तर मनोहर दिलीप चौधरी यांच्या रिक्षाची बॅटरी देखील लंपास करण्यात आली आहे. तसेच ग्रामपंचायतीची बोरवेलची पाचशे फूट वायर देखील अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. त्यामुळे या भुरट्या चोरट्यांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी मागणी पिंपळे ग्रामस्थांनी केली आहे.